SANGLI महापालिका क्षेत्रात 25,000 दुबार मतदारांना द्यावे लागणार हमीपत्र. प्रारूप मतदार यादी निवडणूक विभागाकडून तयारी, एकाच ठिकाणी होणार मतदान. महापालिका निवडणुकीसाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीत 24,644 दुबार मतदारांची नावे असल्याचं समोर आलं आहे. या दुबार मतदारांना मतदानापूर्वी हमीपत्र लिहून द्यावे लागणार आहे. या दृष्टीने निवडणूक विभागाकडून तयारी सुरू झालेली आहे. दुबार मतदारांना एकाच ठिकाणी मतदान करता येणार आहे. महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रशासनाने प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली आहे. 2018मध्ये निवडणुकीवेळी महापालिकेच्या मतदारसंख्या 4,24,179 एवढी होती. यंदा त्यात 30,249ने वाढ झाली आणि 4,54,428 झाली आहे. प्रत्येक प्रभागात 21 ते 27 हजार मतदार आहेत. प्रारूप मतदार यादीत 24,644 दुबार नावे आहेत. या नावांसमोर स्टार करण्यात आलेला आहे आणि या मतदारांकडून मतदानापूर्वी हमीपत्र लिहून घेतलं जाणार आहे. तसेच पहिल्या टप्प्यात दुबार नावाची यादी प्रसिद्ध करण्याची तयारी सुरू आहे. त्यानंतर प्रत्यक्ष दुबार मतदारांच्या घरापर्यंत पोहोचण्याचा महापालिकेचा प्रयत्न आहे. त्यांना कोणत्या ठिकाणी मतदान करणार अशी विचारणा केली जाणार आहे. त्यासाठी महापालिकेने नियोजन हाती घेतलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.